तालुका अध्यक्ष आदरणीय श्री संतोष मोडक, हवेली तालुका बैलगाडी संघटना अध्यक्ष मनोजाबा जगताप, बैलगाडी संघटना बारामती तालुका उपाध्यक्ष आदरणीय श्री सुभाष तात्या मांगडे, प्रसिद्ध बैलगाडी मालक, त्याचबरोबर पांडुरंग गुले, प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि दादा जाधव सरपंच जोगवडे आपण या ठिकाणी यायचंय. गाड्या सुटल्या. जो मागं चोपन्न शेवटचा ठेवला होता असा चोपन्न पळतोय आणि चोपन्न मध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत. आड्या आला सोन्या आणि पड्याल गुरु, अतिशय सुंदर. त्याचबरोबर या ठिकाणी आदरणीय राजू शेठ मोडक, प्रसिद्ध बैलगाडी मालक यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान केला जातोय. त्याचबरोबर निखिल शेठ गोरडे, प्रसिद्ध बैलगाडी मालक, नाना मामा तरस किवळे अली, प्रसिद्ध बैलगाडी मालक, गोविंद शेठ भर मुंबई, माणिकावा काळे काका य हरपळे फुरसुंगी, पिंटू शेठ मोडक वडकी पुणे, पप्पू शेठ जगताप सासवड, बापू शेठ आंबेकर वडकी पुणे, संदीप भाऊ दाडशी मोडक वडकी, जगदीश बापू शिंदे, त्याचबरोबर गोकुळांना मोडक, राजू शेठ मोडक, समीर शेठ वाडकर, अरविंद शेठ वाडकर, हेमादादा काकडे निंबूत, नितीश शेठ ठाकरे मुरुम, नाना गरुड तरडोली, भगवान शेठ लवटे, चांगदेव नाना डोले, समीर काका.